क्रमांक 23 सुटला. महाराष्ट्र केसरी कदमवाडीकरांचं मैदान आणि या मैदानातला 23 पळतोय. 23 मध्ये एकूण 6 जण नसीब आजमावत आहेत. त्यातला एक जण गटपास होणार आहे. कुणाच्या नसीब या ठिकाणी सेमीसाठी वाटचाल. अतिशय सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला एक नामवंत जुना जकी, ज्यानं जुना काळ गाजवला आणि आता नव्यांच्या बरोबर काळ गाजवतोय, असा म्हातारा ड्रायव्हर रामू सोडीकर. गाडी क्रमांक 23 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सरपंच रामभाऊ पांढरे, शुक्रापूर शिर्डी, म्हातारा ड्रायव्हर रामू सोडी यांचा घरचा साज. या गाडीचा एक नंबर आला आणि विजय बेलगा आणि मालकाचा आणि त्यावरती बसल्या स्वतः म्हातारा ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सरपंच, नवीन खरेदीचं नाव द्या.
निलेश दादा, रायफल बैलाचे मालक, आपला ड्रायव्हर या ठिकाणी आलेला आहे.